सोलापूर दक्षिण वाहतूक पोलीस चौकापासून लांब वाहने अडविण्यात व्यस्त, ती थोडक्यात वाचली. सकाळी अकराची वेळ, सिग्नल पडलेला. मागून सायरन वाजवत रुग्णाला घेऊन भरधाव वेगाने आलेली रुग्णवाहिका. सिग्नलला अस्ताव्यस्त थांबलेल्या वाहन चालकांनी बाजूला होत रुग्णवाहिकेसाठी वाट मोकळी करून दिली. पण समोरच एक महिला बिनधास्तपणे सिग्नल ओलांडताना मोबाईलवर बोलत निघाली. रुग्णवाहिका भरधाव होती आणि ती महिला आडवी आली, पण प्रसंगावधान साधून रुग्णवाहिका चालकाने जोरात ब्रेक मारला आणि ती महिला क्रॉस झाली. हा प्रकार सरस्वती चौकातील आहे. सोलापूर शहरातील दक्षिण विभाग वाहतूक पोलिसांचा नेहमीच विविध कारणांवरून चर्चेत राहिला आहे. कधी टोईंग वाहन तर कधी निर्बंध असतानाही बिनधास्तपणे चालणारी अवजड वाहतूक, अर्ध्या किलोमीटर अंतरावरच चार ठिकाणी थांबलेले वाहतूक पोलीस आणि दुसरीकडे वाहतूक कोंडीच्या ठिकाणी कोणीच नाही. नाममात्र सिग्नल चालू ठेवून मोबाईलवर फोटो काढत दक्षिण विभागातील वाहतूक पोलीस व्यस्त असल्याची अशी स्थिती पाहायला मिळते. वाटेत कोठेही दोन दोन करून थांबलेले वाहतूक अंमलदार रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांना वाहनांना मध्यभागी जाऊन बाजूला घेतानाही दिसतात. आता नवीन प्रकार सुरू असून नेमके सिग्नलवरच वाहनांना बाजूला घेऊन कारवाई केली जात आहे. दरम्यान शहरातील सिग्नल दुपारी बारापर्यंत सुरू असतात. रविवारी दिनांक ते रविवारी दिनांक तेवीस सकाळी अकराच्या सुमारास सरस्वती चौकात सिग्नल सुरू आहे, पण एकही वाहतूक अंमलदार त्या ठिकाणी नव्हता. हाकेच्या अंतरावर मात्र दोन वाहतूक अंमलदार पुढे जाऊन सिग्नलवर थांबणाऱ्या वाहनांना बाजूला घेऊन कारवाई करीत होते. त्यामुळेच रुग्णवाहिकेच्या धडकेत सिग्नल लागलेल्या चौकातून फोनवर बोलत जाणाऱ्या महिलेला प्राण गमवावे लागले असते. ही घटना तेथील सीसीटीव्हीत कैद झाली आहे. अशा गंभीर बाबींकडे पोलीस आयुक्त एम राजकुमार लक्ष देतील का, असा प्रश्न सोलापूरकर विचारत आहेत.